Shri Swami Samarth मित्रांनो, अखंड दिवा विजू नये म्हणून काही महत्त्वाच्या टिप्स. नवरात्र सुरू झालेली आहे. नवरात्रीच्या पहिल्याच दिवशीपासून बऱ्याच महिला अखंड ज्योत लावतात. पहिल्या दिवशी घट बसवले जातात, त्याचसोबत दिवा तेवत असतो. या दिव्यामध्ये एक तेज असते जे आपल्या आजूबाजूला सकारात्मक शक्तीचा वावर करत असते. नवरात्रीचे 9 दिवस अखंड ज्योत लावलेली असते. नवरात्रीमध्ये संपूर्ण 9 दिवस दिव्याची ज्योत मालवू न देणे व अखंड तेवत ठेवणे सोपे नाही. फार लक्ष देऊन काळजीपूर्वक दिवा लावणे गरजेचे असते. तसेच दिवा विझू नये म्हणून कोणती काळजी घ्यावी, चुकून दिवा विझल्यावर काय करावे व चुकून दिवा पडला तर काय करावे याबद्दल आपण माहिती पाहणार आहोत. नवरात्रीमध्ये 9 दिवसात अखंड दिवा लावण्याची प्रथा आपल्याकडे फार पूर्वीपासून आहे. या 9 दिवसांमध्ये आदिशक्तीचा वावर आपल्या घरामध्ये होत असतो. देवी आदिशक्तीचा वास आपल्या घरामध्ये असतो. तिथे तिची शक्ती आपल्या आजूबाजूला वावरत असते आणि त्याच्यासाठी जागर म्हणून हा दिवा 9 दिवसाचा अखंड लावलेला असतो. तिच्या भक्तीसाठी भक्त आसुसलेले असतात. देवी आदिशक्ती सर्वांचे संकट हरण करण्यासाठी नवरात्रामध्ये आपल्या घरी येत असते आणि तिची आपण घट बसवून व्यवस्थित पूजा करत असतो. या अखंड वातीला स्वतःचे धार्मिक आणि आध्यात्मिक वेगळेच महत्त्व आहे. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी अखंड दिव्याची ज्योत लावल्यानंतर ही ज्योत 9 दिवस तेवत राहण्यासाठी या खास टिप्सचा वापर आपण करू शकतो. 1. नवरात्रीमध्ये अखंड ज्योत तेवत ठेवण्यासाठी काय करावे? अखंड ज्योत लावण्यासाठी नेहमीच्या वापरातील दिव्यापेक्षा मोठ्या आकाराचा दिवा आपण घेत असतो, त्यामुळे त्याच्यामध्ये जास्त तेल किंवा तूप ओतून ठेवावे. मोठ्या प्रमाणात तेल किंवा तूप मावू शकेल असा दिवा घ्यावा. दिव्यामध्ये सूर्यफुलाचे तेल वातीसाठी वापरू नये. अखंड ज्योत लावताना तूप किंवा मोहरीच्या तेलाचा वापर करावा. दिव्यातील तेल तूप संपत आले की पुन्हा त्यात लवकरच तूप किंवा तेल घालावे. रोज सायंकाळ झाली की त्याच्यामध्ये तूप किंवा तेल किती आहे हे चेक करून त्यामध्ये अजून जास्त तेल टाकावे, जेणेकरून रात्रभर दिवा तेवत राहील. आणि दुपारच्या वेळेस त्याच्यावरील काजळी देखील काढून घ्यावी. काजळी काढताना छोट्याशा काठीने अगदी हळूवार तुम्ही व्यवस्थित काजळी काढावी. महत्त्वाचे म्हणजे तेल आणि तूप एकत्र करून दिवा लावू नये, कारण तेल हे सगुण आहे आणि तूप हे निर्गुण आहे. त्यामुळे दोन्ही एकत्र करून दिवा लावायचा नसतो. एकतर तेल दिव्यामध्ये ओतावे किंवा मग तूप दिव्यामध्ये ओतावे. 2. अखंड दिव्याची वात काही जण कापूस वापरून तयार करतात, तर काही जण रक्षासूत्राचा धागा हा देखील वापरून तयार करतात. जर आपण कापसाचा वापर करत असाल तर ही वात नेहमीपेक्षा थोडी जाड आणि लांब 9 दिवस पुरेल इतकी तयार करून घ्यावी लागते. जर रक्षासूत्राचा वापर केला असेल तर ते वातीप्रमाणे व्यवस्थित वळून घ्यावे लागते. रक्षासूत्र वळताना त्यातील छोटे धागे बाहेर येतात, त्यामुळे ज्योत अखंड तेवत राहते. त्यामुळे कापसाच्या वातीपेक्षा रक्षासूत्राची वात केव्हाही उत्तम ठरते. म्हणूनच कापसापेक्षा रक्षासूत्राची वात बनवू शकता, ते जास्त फायदेशीर राहील. 3. दिवा लावण्यासाठी त्यात तेल तूप घालण्यापूर्वी दिव्याच्या तळाशी थोडे तांदळाचे दाणे घालावेत. तांदळाच्या दाण्यामुळे दिव्यातील अखंड तेवत राहण्यासाठी पुरेसा ऑक्सिजन मिळतो, त्यामुळे दिवा विझत नाही. 4. दिवा लावल्यानंतर तो ज्या ठिकाणी कमी वारा असेल अशा ठिकाणी ठेवावा, जेणेकरून ज्योत विझण्याची भीती राहत नाही. तसेच दिवा विझू नये म्हणून काचेचे आच्छादन असते ते बाजारातून विकत आणावे व ते वरून ठेवल्यावर दिवा विझण्याची भीती राहतच नाही. 5. अखंड दिवा लावल्यावर वातीच्या टोकावर येणारी काजळी छोट्याशा चिमट्याच्या मदतीने काढायला विसरू नका, कारण काही तासांनी ज्योतीवरील काजळी काढून घ्यावी. यामुळे दिवा अखंड तेवत राहण्यास मदत होते. काजळी काढताना दिव्याची वात किंचित वर करावी, त्यामुळे ज्योत थोडी मोठी होऊन काजळी स्वच्छ करताना ती पटकन विझत नाही. या उलट वात जर लहान असेल तर ती पटकन विझते, त्यामुळे काजळी काढताना विशेष लक्ष देणे गरजेचे आहे. सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे दिवा नवरात्रीचे 9 दिवस अखंड तेवत ठेवण्यासाठी दिव्यात भीमसेनी कापराची एक वडी घालावी. जर भीमसेनी कापूर असेल तर आपण दिवा प्रज्वलित करताना एकदाच त्यामध्ये एक लवंग, चिमूटभर हळद घालावी. त्यामुळे दिव्याला पुरेसा ऑक्सिजन मिळून दिवा न विझता अखंड तेवत राहण्यास मदत होते. दिवा लहान मुलांच्या हाताला लागणार नाही किंवा लहान मुलं तिथे जाणार नाहीत असा घरामध्ये तो सुरक्षित असावा, जेणेकरून लहान मुलं खेळताना पळताना तो पडणार नाही, विझणार नाही याची संपूर्ण काळजी घ्यावी. ही काळजी आपल्याला घ्यायची असते. जर चुकून दिवा पडला तर मात्र दीपपतनाची शांती करावी लागते. ज्या ठिकाणी दिवा पडला आहे त्याच ठिकाणी ती शांती करावी लागते. त्यामुळे दिवा पडणार नाही याची पूर्ण काळजी घ्यावी. आणि जर चुकून दिवा विझला तर काहीही हरकत नसते, कारण शास्त्रामध्ये अखंड लावलेला दिवा विझू नये, मग काहीतरी अशुभ घडते किंवा काहीतरी विपरीत घडते असं कुठेही उल्लेख केलेला नाही. त्यामुळे जर चुकून दिवा विझला तर देवीला क्षमा मागून तो दिवा पुन्हा पेटवावा व नंतर त्याची काळजी घ्यावी.
की तो दिवा विझणार नाही. आपण नेहमी टीव्हीमध्ये किंवा चित्रपटांमध्ये पाहत असतो की दिवा विझल्यावर काहीतरी विपरीत घडते किंवा अशुभ घडते, पण त्यांनी ते केवळ चित्रीकरणासाठी शूट केलेले असते, त्याचा आणि आपला काहीही संबंध नसतो. पण आपण बघितल्यामुळे आपलीही तशीच भावना होऊन जाते आणि आपण तसेच विचार करायला लागतो आणि कुठेतरी आपल्या मनामध्ये भीतीचे वातावरण निर्माण होत असते. म्हणून जर चुकून दिवा विझला तर काहीही काळजी करू नये, कारण शास्त्रामध्ये असा कुठेही उल्लेख नाही की दिवा विझू नये. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, तसेच व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.